अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
पैशानं सगळं झालं असतं तर तुकाराम महाराजांनी वाटून दिलं असतं का? सगळं कर्ज माफ केलं, सगळं वाटून दिलं. काहून? त्याला कळून चुकलं. जेव्हा कळलं त्या दिवशी, अरे हे काय खरं नाही, हे तर इच्छुकाटी. आणि मी अजूनही सांगतो, पैसा कमवायचा नाही असं नाही. तुम्ही तुमच्या चांगल्या कष्टाने चांगल्या मार्गाने कमवा, खा. उगं काही बी करायचं पैसे कमवायचे, काय ती काय जिंदगी का? पहिले ऐकलं होतं मी, कोळशात खाते, कोणी सिमेंटात खाते, कोणी दगडात खाते, कोणी चाऱ्यात खाते. आता संडासात बी खाते म्हणजे हलकट झालेला, लाज वाटला. संडासात कुठे पैसे खात असते का? आणि असे जर जन्माला आले, खायचं खायचं खायचं, काय करणं खायचं, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, कशाची कमी नाही. म्हणून पाणी चांगलं प्या. दुसरी एक महत्वाची काय गोष्ट आहे, मी राखीचे जे तुम्हाला सांगितलं, पहिले आपण नदीत राख टाकीत होतो, ती वाहून जात होती. आता राख वाहून जात नाही. आता तुम्ही जागोजागी अडीला ना, भीती घातल्या ना, आज तुम्ही पाण्यात नेऊन टाकलं, उद्या नळावाटे आलं. म्हणून मग कोणी म्हणून भाऊ त्या राखीचं काय करा आम्ही? माझी आई वारली पाच वर्ष झाली, मी पाच खड्डे केले, पाच खड्ड्यात सगळी राख टाकली थोडी थोडी, पाच झाडं लावले त्या खड्ड्या खड्ड्यात पाणी घातलं, आईची आठवण राहिली, पाच झाडं शिलगले, पर्यावरणाचं काम झालं, आणि नेऊन टाकायचे पाचशे रुपये वाचले. किती सोपं आहे. कशाला नेऊन टाकायचं पाण्यात लोकांच्या? पण मग एक सुरुवात कोण करीन?
ही सुरुवात सरपंचाने करायची, ग्रामपंचायत सदस्याने करायची. यायचं भाऊ लोक करते. सरपंचानं जर नाशिकला नेलं तर गावातले लोक याजांना पैसे काढून काशीला जातील तुमच्या जिद्दीवर. हा, म्हणून काय करता, आपण लहान बापाच व्हायचं आणि आपलं पाहून करते ना लोक. चांगलं पाणी प्या, झाडं भरपूर लावा, फळाचे लावा. तिथे केली म्हणजे चांगली सुरुवात झाडाची, चांगलं आहे. इतके झाडं लावा, जागा दिसन तिथे झाड लावा, रिकामी ठेवायचीच नाही. आणि फळाचे लावा.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.